नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे आमच्या गावचे सरपंच गणेश गपाट यांच्या शेतामध्ये. त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जलधारा प्रकल्प राबवण्याचा निश्चय केलेला आहे. तर आज आपण त्यांचे विचार ह्या माध्यमातून घेऊया की त्यांनी हा प्रकल्प राबवण्याचं काय कारण होतं, त्यांच्या मनामध्ये हे विचार का आले, तर बोलूया. नमस्कार सरपंच.
नमस्कार.
मला सांगा, आज तुम्ही हा जलधारा प्रकल्प राबवण्याचा निश्चय केलेला आहे, तर हे प्रकल्प करण्यामागचं काय कारण तुम्हाला प्रामुख्यानं जाणवलं?
पाण्याची पातळी जी खोल चाललेली आहे त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याने हे करायला पाहिजे आहे, कारण की आपलं जे धाराशिव जिल्हा आहे तो दुष्काळग्रस्त आहे आणि त्यातील वाशी तालुका ही दुष्काळग्रस्त आहे. म्हणून वाशी तालुक्यातील धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यांनी एकरी एक जलतारा प्रकल्प 6 बाय 6चा करावा असं मी सर्वांना आवाहन करतो की जेणेकरून सगळ्यांनी जर हे केलं तर आपलं जे फेब्रुवारीमध्ये जे पाणी जातं आहे ते पाणी मे महिन्यापर्यंत टिकायला टिकेल.
मे महिन्यापर्यंत टिकेल. मला सांगा, किती खर्च येतो आहे आपले खड्डे खांदायला, काय वाटतं तुम्हाला?
आता त्या हिशोबाने 6 बाय 6चा जरी खड्डा आपण केला, 6 बाय 6 बाय 6, तर 3 ते 4 हजार रुपये खर्च होईल.
हां. हां. बरं.
पण मी थोडा मोठा खड्डा घेत आहे, कारण की माझं जे हे तुम्ही पाहत आहात, हे जे 5 गुंठे माझं खालचं जे रान होतं, हे वरचं पाणी सगळं इथं साचून राहायचं.
हां. हां. बरं. बरं.
त्याच्यामुळे हे मला कधीच पाणी असल्यामुळं मला पेरता आलं नाही, माझ्या उपयोगात येत नव्हतं. पण आज मी ह्याला 10 ते 15 हजार रुपये खर्च करतो आहे, मग का त्याने काय होईल, माझं हे 4-5 गुंठे रान जे पडीक राहत होतं ते मला वापरतील, त्याचं उत्पन्न मला भेटेल.
भेटेल. प्रामुख्यानं तुम्हाला यावर्षी काय म्हणजे हा प्रकल्प राबवण्याचं कारण म्हणजे मला विचारायचं आहे की काय यावेळेस तुम्हाला काही संकट जाणवली का पाण्याची? कारण तुम्ही तत्परतेनं तुम्ही जलधारा प्रकल्प फेब्रुवारी महिना संपतोय की नाही तोपर्यंत राबवण्याचा प्रयत्न करताय, त्याचं काय कारण आहे प्रामुख्यानं?
मला हे करायचंच होतं. मी आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये मागच्या वर्षी गेलेलो होतो. आर्ट ऑफ लिव्हिंगला मी कनेक्टेड आहे आणि तिथं गेल्यावर मला या प्रकल्पाविषयी माहिती झाली.
बरं.
तर मला तो मागच्या वर्षीच करायचा होता, पण काही कारणास्तव करणं झालं नाही. आणि मागच्या आठवड्यात आमचे लहान बंधुराज पुष्पराज यांनी व्हिडिओ टाकला, तर ते बघून आपणही मला वाटलं की आपण प्राथमिकता दाखवून हे केलं तर गावकऱ्यांना, कारण की मी सरपंच आहे, मी कुटुंब प्रमुख आहे गावाचा, मी केलं तर काही लोकांनी आणखीन जर केलं तर माझं पाहून जर कोणी 10% लोकांनी केलं तर तेवढाच आपल्याला 10% फायदा होईल.
बरं. हं.
त्याच्यामुळे मी पहिलं पाऊल याच्यामध्ये उचललेलं आहे आणि सर्वांनीच उचलावं, कारण प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधाच्या कडाला प्रत्येकाचं 2-4 गुंठे रान पाणी साचण्यामुळं पडीक राहतं.
हं.
मग तिथे जर हा 6 बाय 6 बाय 6चा जर खड्डा केला तर तेवढं तुमचं 4-5 गुंठे रान वहितीत येईल. मग ते आपल्याला जो आज तुम्हाला 3 ते 4 हजाराचं नुकसान जर शेतकऱ्याला वाटत असेल, पण आज ते 4 गुंठे आपल्याला वहितीत यायला लागलं, त्याच्यामध्ये ते मेकअप होऊन जाईल.
बरं, बरं. बरं.
मला सांगा, गावचा सरपंच म्हणलं की मला प्रथमतः म्हणजे आत्तापर्यंतचे जे आपल्या पूर्ण ग्रामपंचायत जे महाराष्ट्रातले आहेत, मी जेवढे जेवढे सरपंच पाहिले ते सगळे पुढारलेले, म्हणजे पुढारलेले म्हणजे राहणीमान, त्यांचं विचार, म्हणजे तुम्ही एवढं लगेचच कसं काय एवढं, म्हणजे तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, तुम्ही एवढं तत्परतेने म्हणजे हा कार्यक्रम राबवताय?
तसं पाहायला गेलं तर माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे.
बरं.
पण माणसाला शिक्षणाशी नाही, ज्याला सामाजिक बांधिलकी, सामाजिक कर्तव्य किंवा या पर्यावरणाविषयी आपलं काही कर्तव्य हे ज्याला जाणवलं तो व्यक्ती हे करणारच.
बरं.
त्याच्यामुळं हे करायला प्रत्येकानेच पाहिजे. शिक्षणाचं आणि पदाचं याच्यामध्ये काही नाही आहे. आपण ह्या मातीचं काहीतरी देणं लागतो आणि पाणी तर सर्वांनाच लागतं.
बरं.
मग पाण्याची आपली गरज आहे मे महिन्यापर्यंत, किंवा आपली पाणी हेच जीवन आहे. पण आपलं पाणी धाराशिव जिल्ह्यातलं हे फेब्रुवारी एंडिंगलाच 600-600 फुटावरचं पाणी संपून जातं.
जीवन. बरं.
त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने जर हे केलं तर आपलं पाणी निश्चितच मे महिन्यापर्यंत प्रति एकरी एक जलतारा प्रकल्प 6 बाय 6चा 6 बाय 6चा जर झाला तर आपलं पाणी निश्चितच टिकून राहील.
प्रश्नावर देतो. मला सांगा, या जलधारा प्रकल्पाअंतर्गत तुम्हाला याचे काय फायदे वाटतात?
याचे फायदे तर सगळे फायदेच आहेत, कारण की आज आपण पाहत आहोत, आज आमच्या इंदापूर गावातलं तुम्हाला सांगतो, वाशी तालुक्यात काय धाराशिव जिल्ह्यात इंदापूर गावाचा कांदा प्रसिद्ध आहे. पण आज अशी परिस्थिती आली, शेवटचे दोन पाणी बऱ्याच शेतकऱ्यांना शेवटचे दोन पाणी त्या कांद्याला भेटत नाही, त्याच्यामुळे कांदा पोसायचा राहिलेला आहे.
बरं.
मग जर आपण प्रत्येकानेच प्रति एकरी एक शोषखड्डा जरी केला तरी आपलं हे पाणी आपल्याला मेपर्यंत पोचेल. आणि जे आपल्याला 500, 600, 700 फूट बोरवेल घ्यावं लागतं आहे, ते बोरवेल जी घ्यायची जी पातळी आहे ते 300, 400, कदाचित 200 येऊ शकेल. जर प्रति एकरी प्रत्येक शेतकऱ्याने जर केलं तर 200 फुटावरही आपल्याला भरपूर पाणी भेटू शकेल.
मी प्रथमतः तुमचं मी स्वागत करतो की तुम्ही हा तुमच्या शेतामध्ये प्रयोग राबवलेला आहे. गावचं नागरिक म्हणून, गावचं एक प्रथम नागरिक म्हणून तुम्ही तुमच्या जो लोकशाही पदावर तुम्ही बसलायत सरपंच या नात्यानं, तुम्ही काय प्रयत्न करणार आहेत का? काय अशी कुठली समिती बसवणार आहेत किंवा गावकरी एकत्र करून तुम्ही काय कुठलं नियोजन पुढचं करणार आहेत का? पाण्यासाठी पाणी अडवा, पाणी जिरवा, अशी काय संकल्पना तुम्ही इतरांना काय सांगणार आहेत का? काय तुम्ही सांगू शकता याबद्दल?
मी सर्वच गावकऱ्यांना आता पुढील ग्रामसभेत किंवा आम्ही मासिक सभेत ठराव घेऊत, ग्रामसभेत ठराव घेऊत की प्रत्येक शेतकऱ्यांनी हे करायला पाहिजे म्हणून.
व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगा, तुम्ही गावच्या सरपंच या नात्यानं जलधारा प्रकल्प राबवला आहे, तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील इतर सरपंचांना काय संदेश द्याल या व्हिडिओच्या माध्यमातून?
सर्व सरपंचांनी, महाराष्ट्रातील सर्व सरपंचांनी आपापल्या गावामध्ये पहिलं पाऊल स्वतः उचलून गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला हा प्रकल्प करायला प्रत्येकाने करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
प्रोत्साहन. हा व्हिडिओ आपण म्हणजे दाखवलेला आहे आणि याच्यातून आपण संदेश काय द्याल की ही प्रकल्प खरंच चांगला आहे, कसा आहे, काय संदेश द्याल आपण?
मी सर्व सरपंचांना, सर्वच नागरिकांना, सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती करतो की आपल्याला जर भविष्यात पाणी पाहिजे असेल, आताच आपण बिसलेरीची बॉटल 20 रुपयाला घेतो आहे, मग शेतातलं पाणी जर विकत घ्यायचं नसेल तर आपल्याला जलतारा प्रकल्प हे करणं अत्यंत गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी, आम्ही सर्वांना नम्रतेचं आवाहन करतो, विनंती करतो की सर्व शेतकऱ्यांनी, सर्व सरपंचांनी याच्यासाठी प्रयत्न करावेत आणि जेवढं पाणी आपल्या शेतात मुरेल तेवढंच आपलं पाणी टिकेल आणि आपलं उत्पन्न वाढेल आणि शेतकरी मोठा होईल. धन्यवाद.